पोलीस मित्र असोसिएशनच्या राज्य महिलाध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित. जनसामान्यांचा प्रहार न्यूज चॅनलच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या पुरस्कार वितरण सोहळ्यात पोलीस मित्र असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या महिला अध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांना ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते तथा प्रहार पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते व डॉक्टर दिलावर मकानदार, ॲडव्होकेट मेहबूब बांदार यांच्या उपस्थितीत जीवनगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महापूर, कोरोनासारख्या काळात सर्वसामान्य माणसाला मोफत जेवण, औषधे, सॅनिटायझर, जीवनावश्यक वस्तू पुरवण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. तसेच महिला बचत गटांना उभारी देत महिलांच्या सबलीकरण व सक्षमीकरण करण्यासाठी अनेक बँकांमार्फत कर्ज पुरवठा करत गोरगरीब महिलांच्या कुटुंबांना आर्थिक अडचणीत हातभार लावला. महिला व नवजात शिशु तसेच लहान मुलांचे मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले. भागातील सर्वसामान्य माणसांना मोफत डोळे तपासणी शिबिराद्वारे अल्पदरात चष्मा वाटप केले. डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या कार्याची दखल घेत फ्रान्समधील युनिक कौन्सिल युनिव्हर्सिटीकडून मानद डॉक्टरेट ऑफ सोशल वर्क पदवी प्रदान करण्यात आली. आजपर्यंत तीन राष्ट्रीय व अठ्ठावीस राज्यस्तरीय पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे आणि ही खूपच अभिमानाची गोष्ट आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मुरलीधर शिंदे, आशा वाघेरे आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.